MAHARASHTRA NEWS one, नवा दिवस नवी बातमी.
त्यानंतर जय हिंद. माझं नाव प्रियांका श्यामला शांताराम पाटील. मी जकनहट्टी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर या एकदा छोट्याशा गावातून आले, ज्या गावाला आज अद्यापही बस नाही आहे. गावात फक्त चौथीपर्यंत शिक्षण आहे. बाकीचं सगळं शिक्षण सहा किलोमीटर चालत जाऊन पूर्ण करावं लागतं. ह्या ह्या सहा किलोमीटर प्रवासापासून ते आज परेड कमांडरपर्यंतचा प्रवास खरंच खूप चित्तथरारक होता. मध्येच वडिलांचं निधन झालं, त्याच्यातून न सावरता आईनं हेल्प केली, घरच्यांनी कुटुंबाने हेल्प केली आणि इथं एम पी एस सीचा रिझल्ट लागल्यानंतर जे इथं आले, ते इथं आल्यानंतर या वर्षभरात माझे जे प्रशिक्षक असतील, माझे जे वस्ताद असतील, आर पी I असतील, ए डी उडी असतील किंवा संचालक सर असतील, या सर्वांनी आम्हाला एक परिपूर्ण असा फौजदार बनून आज निष्क्रमणाच्या वेळी येताना खरंच अंगावर काटा येत होता की एक परिपूर्ण फौजदार म्हणून एम पी आम्हाला बाहेर पाठवत आहे. आजच्या दीक्षांत संचलन सोहळ्यामध्ये एकूण नऊ पुरस्कारांपैकी पाच पुरस्कार जे मला मिळाले, यात परिपूर्ण वाटा, सिंहाचा वाटा माझ्या वस्तादांचा, माझ्या आर पी आय सरांचा आहे, कारण ते नसते तर मलाही भेटलेच नसते. त्यात अहिल्याबाई होळकर पुरस्कार जो महिलांसाठी दिला जातो, बेस्ट कॅडेट पुरस्कार जो पहिल्याला दिला जातो आणि ज्याची सगळेजण वाट बघतात की हा पुरस्कार मला भेटावा, असा जो पुरस्कार होता तो रिव्हॉल्वर ऑफ ऑनर, तोही मला भेटला.
Best trainee of the batch आणि रिव्हॉल्व्हरच्या मानकरी ठरल्या आहेत परेड कमांडर प्रियांका श्यामला शांताराम पाटील. जोरात सर्वांकडनं तिच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. प्रत्येक सत्रामध्ये मिळणारा हा मानाचा पुरस्कार Revolver of Honour, best trainee of the batch आणि पुन्हा एकदा हे बक्षीस त्यांनाच मिळतंय आणि या सत्राच्या मानकरी त्या ठरल्या आहेत.
प्रियंका श्यामला शांताराम पाटील, जखनहट्टी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. शाहू महाराजांच्या जन्मभूमी आणि कर्मभूमीतून आलेल्या परेड कमांडर प्रियंका श्यामला शांताराम पाटील.
आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.